श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आठ मार्च दोन हजार चोवीसला महाशिवरात्री आहे. भगवान महादेवांच्या उपासनेचा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. महाशिवरात्रीला जी व्यक्ती उपवास करते त्यांना इतर वर्षभर सोमवार केल्याचे फळ मिळते, त्याचबरोबर प्रदोष केल्याचे फळ देखील मिळते. प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते, तिला मासिक शिवरात्र असं म्हणतात आणि माघ महिन्यातील जी शिवरात्र येते तिला महाशिवरात्री म्हणतात. ही सर्वात मोठी व तितकीच महत्त्वाची शिवरात्री आहे व आपण ती या दिवशी साजरी करतो. या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान शंकरांची कोणती सेवा करायची आहे, कोणते मंत्र जप करायचे आहे, कोणत्या स्तोत्र व मंत्राचे पठण करायचे आहे याची माहिती पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भगवान महादेव हे भोळे शंकर आहेत. भक्तांच्या एका हाकेला ते धावून येतात. अशा त्या भगवान शंकराची आवडती कोणती पूजा तर ती म्हणजे रुद्राभिषेक. भगवान शंकरांची महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करायची आहे तर ती म्हणजे या रुद्राभिषेकाचे पठण करायचे आहे. मासिक धर्म आला असेल तर आपण पूजा करू शकत नाही. मंत्रस्तोत्राचे तुम्ही श्रवण करू शकता किंवा सुतक असेल तरी पण या सेवा पूजा करता नाही येणार. पण त्या ज्यांचे सगळे चांगले आहे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, त्यांनी या सेवा पूजा कोणत्या करू शकता. तर भगवान शंकरांची ही सेवा चार प्रहराची असते. रात्री बारा नंतरची जी सेवा महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री बारा नंतर अनेक लोक रात्री जागरण करून करतात. तुम्हाला जेवढे शक्य होईल तसे करू शकता. ज्यांना जागरण करणे शक्य नाही, प्रकृतीच्या समस्या आहेत, त्यांनी कोणत्या सेवा करायच्यात व तर त्यांनी दिवसभरात कोणती व काय सेवा करायची आहे बघा. सांगितलेल्या सेवा सगळ्या करता आल्या तर अतिउत्तम. खरं तर दररोज नित्यसेवा करताना तुम्हाला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रापासून सुरुवात करायची आहे. हे स्तोत्र नित्यसेवा पुस्तकात तुम्हाला सहज मिळून जाईल. या दिवशी कुठली सेवा मोजून मापून करू नका. भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो.
एखाद्या शुभकार्याची शुभप्रसंगी आपण जी सेवा करतो तेव्हा ती कधीही मोजून मापून करू नका. म्हणजेच थोडक्यात, मी एवढ्या वेळा मंत्र बोलले, मी एवढी सेवा केली, ती तेवढी केली असं मोजून मापून करू नका. मी इतकं करू का, तितकं करू का असं अजिबात नाही. तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणजेच भगवान शंकरांचे एकशे आठ नावे तुम्हाला घ्यायची आहेत. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनकिने नमः ही जी नावं आहेत ती घ्यायची आहेत. तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता. ज्यांना म्हणायला जमत नाही त्यांना फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अखंड केला तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षयमामृतात या मंत्राचा जप करीत तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जास्तीत जास्त जेवढा कराल तेवढा अतिशय उत्तम, पण कमीत कमी एकशे आठ वेळा तरी पठण करायचं आहे. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण देखील करायचे आहे. अर्थात तुमची बसण्याची कॅपॅसिटी किती वेळ आहे त्यानुसार करायचे आहे. तुम्ही एका बैठकीतही करू शकता किंवा गॅप गॅपनेही तुम्ही करू शकता. संपूर्ण पारायण करू शकता, हरकत नाही. पण ज्यांना हे पारायण करणे शक्य नाही त्यांनी शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्याय आवर्जून वाचावा. याला रुद्राध्याय म्हटलं जातं. ज्यांना शिवलीलामृत पारायण करणे शक्य होत नाही त्यांनी हा रुद्राध्याय म्हणजेच अकरावा अध्याय पठण केला तरी त्यांना संपूर्ण शिवला शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केल्याचे पुण्य मिळते. असा हा सुंदर अकरावा अध्याय दिवसभरातून कधीही तुम्ही पठण करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. पठण करायला वेळ नसेल तर किमान श्रवण केला तरी चालेल, पण नक्की करा. तुम्ही काम करता करता जरी श्रवण केला तरी चालणार आहे. ज्या महिलांना ना मासिक धर्म आला आहे त्यांनीही नक्की श्रवण करावा. अतिशय उत्तम अशी ही सेवा आहे. दिवसभरात ही सेवा करायची आहे. या सेवेला कसलेच बंधन नाही. तुम्हाला जेव्हा जमेल, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ही सेवा तुम्ही करू शकता.
त्याच्याचबरोबर शिवस्तुती, तर हे शिवस्तुती जे आहे त्याचे देखील तुम्हाला पठण करायचे आहे. तसेच शिवमहिम्न स्तोत्र हे तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करता करता केलं तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला शिवपंचाक्षरी स्तोत्रम आहे, बऱ्याच स्त्रियांनी ही सेवा सुरू केली आहे. तुम्हाला या संपूर्ण दिवसात कधीही म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपंचाक्षरी स्तोत्रम पठण नक्की करा. खूप सुंदर सेवा आहे. भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला ती सेवा करायची आहे. त्याचबरोबर शिवतांडव स्तोत्राचे देखील पठण करू शकता. या सगळ्या सेवा कराय करण्याचा जसं जमेल तसा प्रयत्न करा, कारण अर्थात त्या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास असतो आणि एवढ्या सेवा करणं त्यांचा उपाय पण आहे खूप सुंदर असे उपाय आहे, प्रभावी उपाय आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तो दिवस म्हणजे आठ मार्च वार शुक्रवार हा दिवस भगवान महादेवांच्या सेवेसाठी द्या. या दिवशी जेवढी सेवा कराल त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. भगवान शंकर हे आपल्याला मुक्ती देण्याचं काम करत असतात. तुम्हाला जास्तीत जास्त जी सेवा करायला जमेल ती सेवा नक्की करा. तुम्ही जर शिवलीलामृताचे सगळे अध्याय पठण केले तर अतिशय उत्तम, पण जर शक्य नसेल तर अकरावा अध्याय नक्कीच पठण करा. जेवढे मंत्र स्तोत्र तुम्हाला जमेल तेवढे तुम्ही पठण करा. तुम्हाला एकशे आठ बेलाची पाने पिंडीवर अर्पण करा. एकशे आठ नाही जमले तरी एक पान अर्पण करा व करताना ओम नमः शिवाय किंवा शिव अष्टोत्तर नामावली जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही म्हणायचे आहे, तरी देखील ते चालणार आहे. तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी करा. महाशिवरात्री आपल्याला छान पद्धतीने साजरी करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.